दुर्दैव आहे, 23 किल्ले शिवाजी महाराजांना मिर्झाराजांच्या इथं द्यावे लागले. तो जो तह झाला ना, तो तहात 23 दिले किल्ले. काय वाटलं असेल, शहाजीराजांच्या बदल्यात एक किल्ला देता येत नाही, पण 23 किल्ले तोडून दिले आणि नंतर त्यांनी अर्थात घेतलेच सगळ्या याच्यातनं किल्ले. पण तो जो पत्रव्यवहार आहे मुघलांशी चालू झालेला, तो कधी चालू झाला? शहाजीराजे अटकेत पडले. 48-49मध्ये शहाजीराजांना पकडलं. हे मुस्तफा खान वगैरे सगळे जे लोक होते ना, या सगळ्यांनी मिळून नंतर त्यांना पकडलं. हे पकडलं शहाजीराजांना त्यावेळेला दक्षिणचा सुभेदार शहाजहानचा मुलगा आणि औरंगजेबाचा भाऊ मुराद बख्श हा इथं होता. या मुराद बख्शला शिवाजी महाराजांनी लिहिलेलं एक पत्र मिळालं, 2 पत्र मिळाली. त्याच्यात शिवाजीराजे असं म्हणतायत की आम्ही मुघलांची मनसबदारी स्वीकारण्यास तयार आहोत, मी आणि माझे वडील तीर्थरूप, आणि तुमचा सगळा कारभार आहे तो दख्खनचा सगळा भाग आहे तो आम्ही त्याची जबाबदारी सांभाळू, काही असेल तुमच्या वतीनं बरं का, सगळं ते सगळं आम्ही सांभाळू मात्र इथं, पण तुमचे मनसबदार आम्ही आहोत असं एक फरमान आम्हाला तुम्ही द्या. त्या सगळ्या म्हणजे ते फरमान आणलं की ते आदिलशाहीवर बजावायचं, म्हणजे मुकाट्यानं आदिलशाही शहाजीराजांना सोडेल, ह्यांचा एकदा नाक दाबला आदिलशाही की शहाजीराजांना सोडेल, ह्याच्यासाठी शिवाजीराजांनी लिहिलेली ती पत्र आहे, 2 पत्र. पुढे आता माहिती आहे आपल्याला, शहाजीराजांना सोडून दिलं, 3 किल्ले दिले, एक किल्ला शिवाजी महाराजांनी दिला, 2 किल्ले बंगलोरला या संभाजीराजांनी हे किल्ले दिले त्याच्यातनं. पण पत्रव्यवहार मुघलांशी शिवाजीराजे गप्प बसत नाही तो. काही वडिलांना पकडलं, लिहा मुघलांना पत्र, आदिलशाहीचं नाक वरनं इकडे दाबून टाकलं की तोंड उघडून मुकाट्यानं सोडून देतील लोकांना. इकडं अधिकारी इकडे येत आहेत, लिहा त्यांना पत्र, माझा मुलूक अवघड आहे, 60 किल्ले आहेत, एक किल्ला घ्यायला इतकं वेळ लागतोय, तुमचं घोडा नाचवणं इथं अवघड आहे कल्पनेचा, माझ्याशी कशाला सगळं तुम्ही असं. अशा पद्धतीची आक्रमक भाषा असली. त्याच्यात एक वाक्य आहे, जगात आक्रमकांचा घोडा सदैव लढू शकत नाही, असं एक वाक्य आहे त्याच्यात, की सतत त्याला विजयच मिळतो आक्रमकांच्या घोड्याला, असंही नाही आहे सगळ्या. अशा पद्धतीची ती सगळी पत्र आहेत. त्याच्यात काही खाजगी आहेत, खाजगी कान्होजी जेध्याला लिहिलेले आहेत, बाजी सर्जेराव जेध्याला लिहिलेले आहेत. जेधे आणि यांचे संबंध फार चांगले होते शिवाजी महाराजांचे. या कान्होजी होता ना, कान्होजीनं 12 मावळ त्यावेळेला अख्खे सगळे देशमुख या अफजल खानाच्या वेळेला सगळे आणून उभे केलेले होते, त्यामुळे त्याचे संबंध चांगले होते. आणि त्याच्यात ते म्हणतायत की तुम्ही तुमचा मुक्कामी तो हलवा, अफजल खानाकडे जायचं असेल तर बघा आधी काय दगा होणार नाही हे नीट बघा आधी, असं त्याच्यात एक वाक्य आहे की तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा दगा केला जाणार नाही याची खात्री बाळगून मगच जा तुम्ही सगळ्या. खाजगी पत्रातली वाक्य आहेत. तुमचा जो कुटुंब कबिला आहे तो तळेगाव ढमढेरेला हलवा, तिकडे तळेगावात हलवा, आणि येणार राजिक येणार, त्याचं गलबला होणार, गोंधळ होणार, कारीलाई लोक येतील त्या सगळ्या ह्याच्यातनं, त्यामुळं त्यांना सेफ्टीसाठी म्हणून, संरक्षणासाठी म्हणून तळेगाव ढमढेऱ्याला हलवून टाक. असे बारीक सारीक ॲडवाईस शिवाजीराजे देत आहेत, सल्ले देत आहेत त्या सगळ्यांना. एकदा का ठरलं की कान्होजी येणार, कान्होजी आला स्वतः, मुलांना घेऊन आला, 6 मुलांना तिथं, आणि तो म्हणाला वतनावर सोडतो पाणी. मग महाराज म्हणाले सोडून दाखव, त्यांनी तांब्या उलटा केला पाण्याचा, दिलं सोडलं वतन म्हणाला. मग महाराजांनी सगळ्या हालचाली कान्होजीसाठी केल्या. त्या कान्होजीच्या पश्चात ते कारीला एक घर आहे त्यांचं, ते समायिक घर होतं. दोघं जण भाऊ भांडत यायचे, एकाचं नाव होतं बाजी जेधे, दुसऱ्याचं नाव होतं शिवजी जेधे. त्या शिवाजी जेधेचं एक पत्र मी प्रसिद्ध केलं, शिवाजी महाराजांनी शिवजी जेधेला लिहिलेलं पत्र.
ते कारीचं घर होतं ना, ते पडायला आलं, पावसाळा जाणार होता. आणि तो शिवजी म्हणत होता मी एकटाच राहणार इथं. ते शिवाजीराजेंनी बरं हे कधी दोघं मिळून यायचे नाहीत, पहिल्यांदा हा येऊन तक्रार करून जायचा, मग हा गेला की दुसरा भाऊ यायचा आणि तक्रार करायचा. महाराज दोघं मिळून यायचे नाहीत कधी. महाराज त्यामुळे वेगवेगळी पत्र वेगवेगळ्या लोकांना ते कायम देत असायचे. त्याच्यात त्यांनी शिवजीला दम दिला, पावसाळा 2 महिने राहिलेला आहे, 4 महिने आहेत अजून इथे या सगळ्या त्यात. मग एकदा घर बांधलं की ते बाजीला सुद्धा त्याच्यात तुम्ही घ्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे जागा राहायला तिथं, आणि ते समायिक आहे. आणि एक कान्होजींनी सांगितलेलं आहे तेव्हापासून. म्हणून अशा पद्धतीची खाजगी पत्र आहेत. आणि खाजगी अजून कोणाला लिहिलेली आहेत? ती लिहिलेली आहेत या व्यंकोजीला लिहिलेली आहेत. सगळा हिशोब शिवाजीराजे सांगतायत काय काय आहेत काय काय नाही. राजापूरचे इंग्रज म्हणतायत तिथे शिवाजी महाराजांचा एक माणूस होता, त्याचं नाव रावजी सोमनाथ. शाहिस्ते खानाला ठोकल्याच्या नंतर शिवाजी महाराजांनी काही पत्र पाठवून दिली, त्याच्यात त्या रावजी सोमनाथांनी इंग्रजांना एक पत्र दाखवलं आणि त्याच्यावर शिवाजी महाराजांच्या हाताच्या पंजाचा ठसा होता असं इंग्रजांनी लिहून ठेवले. ते मिळालं असतं पत्र ते आपल्याला तरच त्याच्यातनं जर का मिळालं की शिवाजी राजांच्या चंदनात उठवलेल्या हाताच्या पंजाचा ठसा त्या कागदावर जर का आहे. कुठं गेली पत्र ही सगळी? मला आठवत आहे आपल्याकडं ते एक फार मोठं घराणं आहे. ज्यावेळेला आम्ही तिथं गेलो त्यावेळेला ते जे गृहस्थ होते ते मी सगळी नावं सांगत नाही आता, पण त्यांना निरोप गेला, कोण आले त्यांना पुण्याहून ही सगळी मंडळी आले, बसवा बसवा म्हणाले त्यांना, किंवा द्या म्हणाले आत पाठवून द्या. त्या गृहस्थांची आंघोळ चाललेली होती, चांदीच्या चौरंगावर बसलेले होते, पलीकडे चूल पेटलेली होती, त्याच्यावर तिकडे पाणी बिणी तापत होतं, लोक आणत होते इकडून यांच्या अंगावर घंगाळ, 2-4 लोक घोड्याला खरारा करतात तसं यांच्या पाठीला बिठीला खरारा करत होते सगळा ते. आणि आम्ही आपले त्यांची ती आंघोळ बघत होतो, इकडे तिकडे बघत होतो, म्हटलं काय काय. तर ती जी चूल आहे ना, ती चूल जी पेटवलेली होती आणि पाणी गरम जे होत होतं, तर तिथं असे सगळीकडं रुमाल पडलेले, रुमाल म्हणजे कागद असतात त्याच्यात, 1001 कागद एकेका रुमालात असतात आणि त्याचा गाठोडा बांधून ठेवून देतात. ह्यांच्या घराण्याचा इतिहास असलेले कागद होते ते. आणि एक माणूस एक रुमाल काढत होता, कागद असा तो करायचा, काढून नंतर चुलीत घालून टाकायचा, त्याच्यावर हे पाणी तापत होतं गरम आणि त्याच्यावर यांची आंघोळ चाललेली होती ग्रस्त. ही आपली ऐतिहासिक कागदपत्रांच्या बद्दलची आस्था आहे म्हणून मी सांगतो. लोकांनी कागद समोर फाडून टाकलेले आहेत, तुमच्या हाताला देणार नाहीत, ह्यांनाही देणार नाही, त्यांनाही देणार नाही म्हणून फाडून टाकलं, म्हणून फाडून टाकले, जाळून टाकलेत का. कळत नाही, मोडी वाचता येत नाही, फारसी वाचता येत नाही. शिवाजी महाराजांची पत्र असतील ती सुद्धा लोकांनी फाडली असतील, कारण महाराजांचं पत्र हे तरी कळायला पाहिजे सगळ्या ह्याच्यात. आणि पत्र सामान्य नसतं, पत्र अनेक गोष्टी सांग. तुम्हाला एक पत्र जर का वाचून कळवायचं असेल ना, ह्याच्यात आता सबा अर्बॅन अलफ आणि खाली ती जमादिलावल म्हणून एक तारीख लिहिलेली आहे बघ. जमादिलावल महिन्याचं नाव आहे, 12 महिने आहेत त्यांचे, 355 दिवस असतात हिजरीला. शिवाजी महाराजांच्या वेळेला कालगणना जी आहे ती हिजरीत आहे, फसलीत आहे, राज्याभिषेक शकात आहे, जुलूसमध्ये आहे, अनेक वेगवेगळ्या शकात त्या गणना येतात. तुम्हाला ती इसवी सनातली कन्वर्ट करावी लागते. एक दिवस चुकला, एक वर्ष चुकलं की सगळा गोंधळ व्हायला लागतो, क्रॉनॉलॉजिकल सिक्वेन्स डिस्टर्ब होतो सगळ्या त्याच्यात. इतकं बारकाईनं बघावं लागतं सगळ्या त्यात की कशात लिहिलेलं आहे. त्यामुळे हे जी पत्र असतात, हे पत्र वाचल्याच्या नंतर ते जे साल लिहिले ते साल घेऊन कुठं लावायचं ते पत्र बाबा, हे ठरवावं लागतं सगळ्यात. संशोधकाची जबाबदारी ती असते. आमच्याकडे संशोधकांनी कागद जमवले. भारत इतिहास संशोधक मंडळात आज 10 लाख कागद संशोधकांनी जमवलेले आहेत.
आणि त्यावेळेला झेरॉक्स नव्हते, इलेक्ट्रिसिटी नव्हती, कुठे सगळीकडे 12 मावळातनं फिरले, लोकांच्याकडे गेले, कॉपी करून आले आणि सगळ्या बाहेर काढायचे सगळ्यांना. कशाला पाहिजे? कारण जमिनीच्या मारामाऱ्या भाऊबंदकी असायच्या चाललेल्या, कागद कोणी दाखवायचे नाही. त्या कंदिलाच्या उजेडात लोकांनी कागद नकलून घेतले, इथं आणले, काही लोकांची दप्तरं आणली, पुण्यात आणली, ठेवली, त्यांनी त्यांचं काम केलं. त्याच्यावरनं लोकांनी इतिहास लिहिला. एक जण कागद जमवतोय, एक जण वाचतोय, प्रसिद्ध करतोय, एक जण चरित्र लिहितोय. या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत. तसं शिवाजी राजांचं उत्तम चरित्र जे शिवाजी राजांना इंटरनॅशनल ॲरेनामध्ये लिहिल असं व्हायला पाहिजे. पत्र जे आहेत आपल्याकडे शास्त्र आहे, पत्र लेखनशास्त्र, ज्याला लेखन प्रशस्ती असंच नाव दिलेलं आहे. काय मी काल उल्लेख केला घोड्यांचा की श्रीकृष्णाला घोडे आवडायची आणि शिवाजी महाराजांना घोडे आवडायची. 40,000ची पागा शिवाजी राजांनी दळवटण्याला ठेवलेली होती. दळवटणं म्हणजे एकाजवळ गाव आहे, कोकणात चिपळूणच्या जवळ गाव आहे. त्याच्यासाठी प्रोव्हिजन केलेली असते. घोड्यालाही अन्न लागतं ना खायला, माणसांना लागतं, घोड्याला लागतं, सगळ्यांनाच लागतं ते. त्याची सगळी प्रोव्हिजन केलेली असताना तिथल्या जुमलेदार वगैरे सगळ्या लोकांनी ते अन्न संपून टाकलं, प्रोव्हिजनच संपून टाकले. उन्हाळा थोडा जायचा होता, पावसाळा जायचा होता. आता करायचं काय? तर शिवाजी राजांनी यांना पत्र पाठवले की मी सगळ्या गडागडावरनं सामान मागवलं आहे, आता तुम्ही त्या कारकुनाला दम द्याल, कारकून आता तुम्हाला रेशन करून देतील, मोजून देतील सगळं काय असेल, तेवढ्यात भागवायचं सगळं काय. मी कारकुनाला दमदाटी करेन, माझ्या कानावर आता बघा काय करेन मी ते म्हणून. पण मग तुम्ही काय कराल? मग तुम्ही कराल त्या शेजारी शेतकऱ्याकडे जाल, कोण भाजी आणेल, कोण पाल आणेल, कोण फाटा आणेल, कोण आणखीन काही आणेल. मग शेतकरी म्हणेल मुघल आणि यांच्यात फरक काय राहिला, याच्यातला फरक कसला आला आहे, हेही तेच करतायत. तर तुम्ही असं करू नका. तो जर का विकायला तयार असेल तर पैसे देऊन त्याच्याकडनं घेऊन या सगळ्या. त्याच्यात तळतळाट लागतील नाही तर तुम्हाला. तुम्ही जर का उचलून आणायला लागलात, जबरदस्तीनं आणायला लागलात तर त्याच्यात तळतळाट लागायला लागतील. आणि मग पुढं महाराज असं म्हणतायत की मग पण तुम्ही ते आणाल आणि मग रांधायला लागाल, स्वयंपाक करायला लागाल, चूल पेटवाल, मग उंदीर अविस्राच वात नेल आणि मग पाचोळा जळेल, खण जळतील, पागा जळेल, घोडे जातील, यास राज्य तरी कसे म्हणावे, असं लिहिलं त्याच्यात. एवढं मोठं का मोठं पत्र आहे शिवाजी महाराजांचं ते, की लोकांनी वागायचं कसं, शेतकऱ्याला काय सांगायचं, रयतेला काडीचा आधार द्यायची गरज नाही असं त्याच्यात लिहिलेलं आहे त्यांनी. कोणताही आधार त्या रयतेला द्यायची मुळीच गरज नाही आहे. मी सांगतो तसं वागा. आता रेशनिंग करून देईन तिथून. आमची रेशनिंगची सवय गेली. मी खाल्लं आहे रेशनिंगचं अन्न. हे काँग्रेस गवत आलं त्यावेळेला, तायचुंग म्हणून एक भात आणलं होतं जपानमधनं, त्यावेळेला जे काही रोगराई आणि झाडं आली त्याच्यात हे काँग्रेस गवत इथं आलं. आता तो टाकळा खातो काँग्रेस गवत. परंतु त्यावेळेला जे प्रोव्हिजन्स करत होते सगळ्या ह्याच्यातनं, त्यावेळेला मोजून मापून सगळ्यांना मिळायचं, असे ते दिवस होते. तरुण पिढीला कळणार नाहीत ते दिवस काय आहेत काय नाहीत, पण ते तसे आहेत. आणि शिवाजी महाराज सांगतायत, अहो उंदीर नेतो का, उंदीर नेतो वात, खरंच नेतो. त्याला ते तेल लावलेलं असतं त्या सगळ्या ह्याच्यातनं, त्यामुळे ते उंदीर तो घेऊन जातो ती वात. आणि मग ते पेटलं आणि मग पेटेल, सगळंच पेटेल, घोडीही जातील त्याच्यात. अहो एकेका घोड्याची किंमत, अरबी घोडा असेल तर त्याची 10-10 हजार रुपये त्यावेळची किंमत आहे घोडे, हाती एवढी किंमत.
मग हे सगळ्याची जबाबदारी तुमच्यावर येईल. त्याच्यात राज्य तरी याच्यात कशाच म्हणायचे, तर असं वागू नका तुम्ही. लोकांनी कसं वागावं त्याचा एक परिपाठ शिवाजी राजांनी त्यांच्या पत्रातनं घालून दिलेला आहे. आणि रयतेस काडीचा आधार द्यायची गरज नाही असं लिहिलं ते. आमच्याकडं रयतेचीच पिळवणूक चाललेली असं आहे सगळ्या. कुठलाही असेल तर रयतेला इतकं पिळत बसायचं त्याच्यातनं की तो ऊस कसा घालतात ना त्या ह्याच्यात, पार त्याच्यातला शेवटचा रसाचा बिंदू निघेस्तोवर पिळून पिळून काढून 2-4 वेळा तो रस काढायच्यासाठी, तसं ते आता लोकांना पिळणं चाललेलं आहे. तसं नाही आहे, रयतेस तवानं ठेवलं पाहिजे, घोडी तवानी राहिली पाहिजेत. एक अजून पत्र आहे, फार सुंदर पत्र आहे, अवश्य वाचा, पोरांनी पाठ करून टाका ती पत्र महाराजांची. वक्तृत्व स्पर्धेत बक्षीस मिळेल तुम्हाला, नक्की मिळेल. शिवाजीराजांचं पत्र रामाजी अनंत म्हणून त्यांचा एक सुभेदार आहे, त्याला लिहिलेलं पत्र आहे, त्याच्यातही तेच म्हणतायत, रयतेस काडीचा आधार द्यायची गरज नाही याच्यात. आणि आता सगळा गोंधळ झालेला आहे, अनेक संकटं आलेली आहेत, तर तुम्ही त्या गावात बघा, शेतकरी आहे का, पण त्याच्याकडे काही नसेल, बैल नसतील, नांगर नसतील, काहीच नसेल, पण त्याची मनातनं इच्छा असेल की बाबा मी पड जमीन असेल तर ती लागवडी खाली आणीन म्हणून, तर तुम्ही त्याला मदत करा, त्याला पैसे द्या, उकतेच द्यावर पैसे, किंवा जोडी द्या बैलांची, किंवा नांगर त्याला विकत घेऊन द्या, ते नको असेल तर पैसे द्या त्याला. आणि त्याच्याकडून ज्या वेळेला तुम्ही कर स्वरूपात घ्याल तो पैशात नाही घेतला तरी चालेल, नक्त नाही घेतला तरी चालेल, जिनस घेतला तरी चालेल. जिनस म्हणजे भात काढला त्यांनी, नारळ काढला, सुपारी काढल्या, तर ते सुद्धा सरकारात आणून भरा तुम्ही, चालेल ते. बघा, कॅश ऑर काइंड असा येत आहे. अगदी शिवाजी महाराज असं नाही म्हणत की मला फक्त कॅशच आणून दे की नाही, तसं चालत नाही. त्याला एक बारकावे मी तुम्हाला सांगतो त्याच्यातले प्रकार, कारण त्याच्यात शब्द आलेत म्हणून सांगतो. काय असायचं, सगळीकडे पिकं असतात ना, ती पिकं एकदा आली की सरकारातनं कारकून यायची, ते कारकून मोजायचे, ॲक्च्युली लिटरली मोजायचे किती आहे ते, त्याची त्यावेळेची जी व्हॅल्यू असेल ती ठरवायचे आणि त्यांना सांगायचे एवढी तुम्ही भरायची सर, हे ते तुम्ही विका आणि सरकारात एवढे पैसे आणून भरा, याला बटाई म्हणतात. किंवा बिघावणी नावाचा एक भाग असतो की तुमचं अमुक अमुक जमीन हे गाव आहे ना, या गावातनं एवढे पैसे देऊन टाकायचे, याला बिघावणी म्हणायचं. तसा कदबा पाटलाकडनं घ्यायचा, याला कबूल कदबा म्हणायची. एक पाटलाकडनं कागद घ्यायचा की बाबा मी एवढ्या एवढ्या गावाकडनं तुम्हाला देतो म्हणून, त्याला कबूल, त्याच्याकडनं कबूल घेऊन कदबा करून घ्यायचा. गंमत अशी असायची की सगळ्यांचीच पिकं एका वेळेला यायची आणि तुम्ही ज्यावेळेस शेतकरी विकत घ्यायला म्हणजे विकायला गेले की त्यांना ते व्यापारी भाव पाडून सांगायचे सगळं. शेतकऱ्यांनी एकदा नेलेलं तिथं बिचारा तो परत कुठे आणणार, परत ट्रान्सपोर्टर्स, कन्व्हेयन्स, अमुक तमुक ह्याच्यात पैसे तो आहे त्या किमतीला विकून टाकायचा. आणि त्याला सरकारात पैसे मात्र आधी सांगितलेले आहेत, कदबा लिहून घेतलेले आहेत, तेवढे तर पैसे 40%वरनं 50%वर, 50%वरनं 55%वर टॅक्स त्याला लागत असेल. मग लोक शिवाजी महाराजांच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं असं असं होतं आहे. ते म्हणाले ठीक आहे, असं जर का होत असेल ना तर धान्यच माझ्या गोडाऊनमध्ये आणून टाका तुम्ही, चला तुम्हाला असं वाटतं पैसे जास्त होतात, धान्य टाका. लोक धान्य टाकायला लागले, त्यांना बरं वाटायला लागलं. ते पुढं असं त्यांनी लिहिलं आहे महाराजांनी की नंतर काही काळानंतर फक्त आपल्या गोडाऊनमध्ये राहतील, माल राहील, बाकीच्या सगळ्यांची गोडाऊन जातील, शेतकऱ्याकडे काही राहणार नाही. त्यावेळेला उद्यम्यांना जेणेकरून फायदा होईल ते पाहून विकून टाकायचं. म्हणजे तुमची इन्व्हेंटरी, कॅरिंग कॉस्ट वगैरे वगैरे जे असतं ना, ती सगळी वसूल करून त्याच्यातनं फायदा होईल ते बघून तुम्ही त्यांना विका, त्याच्यातनं आपले पैसे वसूल करून घ्या. पत्र आहेत.
कारभार कसा चालतो, कारभार कसा करायचा, हे पुढं काय होणार आणि काय नाही, हे झालेली एक डोमेस्टिक जे असतात लोक असतात, व्यापारी असतात, सगळ्यांना त्यांना मदत कशी करायची, त्यांना तगवायचं कसं. सावकार म्हणजे राज्याची व राज्यश्रीची शोभा म्हटलंय. सावकार येऊ देत, त्यांच्यामुळे पैसा खेळतो राज्यात सगळ्या, सावकाराला मारू नका, त्यांची जहाजं लुटू नका, हे सगळं लिहिलं आहे त्याच्यात. शिवाजी महाराजांच्या पत्रात गंमत अशी होती की इथपासनं दाभोळ प्रभावनीपासनं कल्याणपर्यंत मिठाचा भाव ठरवून दिलेला होता महाराजांनी. इथं तर मिठागरं खूप आहेत, आमच्या दिवेकरांची मिठागरं होती, समदिवेकरांची, पण भाव ठरवून दिलेला होता, मिठाचा भाव ठरवून दिलेला होता. हे पोर्चुगीज लोक होते, बारदेशचं मीठ यायचं, मीठ चांगलं असायचं, क्वालिटी चांगली असायची आणि त्यांचे भाव कमी असायचे. त्यामुळं व्यापारी उद्यमी बारदेशमधनं हे मीठ आपल्याकडे आणायचे आणि कमी किमतीत विकून टाकायचे. त्याचा फटका इथल्या लोकांना बसायला लागला की इथले लोक म्हणायचे बाबा आमचं माल विकत जात नाही, आमचं मीठ विकत जात नाही, याचं कारण कमी किमतीत ते विकतायत इथं मीठ. काय करावं महाराजांनी? इथल्या डोमेस्टिक मार्केटला सपोर्ट करण्याच्यासाठी म्हणून शिवाजी महाराजांनी लिहिलं आहे, त्या पत्रात आहे की तिथनं येणाऱ्या बारदेशून येणाऱ्या मिठाला जकात लावा, जास्ती जबर जकात लावा, म्हणजे कस्टम ड्युटी इतकी लावा की त्यांचं मीठ महाग होईल आपोआप सगळ्या ह्याच्यात, म्हणजे आपले लोक प्रोटेक्ट होतील या सगळ्या ह्याच्यात. लिहिलं आहे कागदात. कारभार असा आहे, एक माणूस बघतोय ना सगळ्या ह्याच्यात, कुणाला सुभेदार नेमायचा, काय करायचा. प्रभावळीचा सुभेदार टाकला की नंतर त्या सुभेदाराला सुद्धा दम देत आहेत, तिथल्या लोकांना सांगतायत 1 लाखाचा नवा सुभेदार पाठवला. कृष्णाजी भास्कर म्हणून शिवाजी महाराजांचा एक माणूस होता. अहो कृष्णाजी भास्कर म्हणतात लोकांना असं वाटतं की अफजल खानाचा कारकून आला होता त्याला वाईचा कुलकर्णी तो. शिवाजी महाराजांच्याकडे एक वेगळा कृष्णाजी भास्कर होता, मुघलांच्याकडे एक वेगळा कृष्णाजी भास्कर होता. त्यांची आडनावच पूर्वी लिहित नाही, त्यामुळे कोण कुठं जातं आणि काय कळायलाच मार्ग नसतो. ते खूप गोंधळ होतात नावात, पण लक्ष ठेवावं लागतं बारकाईनं, कोण कागदपत्रातनं कुठं दिसते. त्याला 1 लाखाचा नवा सुभेदार म्हणून प्रभावळीला कोकणात पाठवला होता. लोक तक्रार घेऊन यायला लागले म्हणून शिवाजी महाराज लोकांना सांगतात तुमच्याकडे सुभेदार पाठवला आहे त्याला सांगा, तो तुमचं काम करेल, त्यांनी नाही केलं तर मग मला सांगा काय करायचं ते, पण 1 लाखाचा सुभेदार पाठवला आहे त्याला हे सगळं तुम्ही सांगत जा आणि करा सगळ्या. असं ते चक्र आहे सगळ्या. शिवाजी राजे काही सामान्य माणूस नाही आहे. व्यंकोजीला लिहिलेली पत्र तुम्ही वाचा, काय काय झालं आणि काय काय नाही याचं सगळं बारीक सारीक शिवाजीराजे लिहित आहेत.